नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपये देतं, पण लोकसभा निवडणुकानंतर या योजनेत बदल होतील किंवा योजना बंदच करण्यात येईल या चर्चेनं जोर धरलाय. PM किसान या योजनेतून शेतकऱ्यांच्या मनात मोदी सरकार म्हणजे शेतकरी हिताचं सरकार अशी प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न सातत्यानं करण्यात आला. शेतकऱ्यांचा मुद्दा आला की सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्र्यांपासून ते प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत सर्वजण या योजनेचा उल्लेख केल्याशिवाय थांबत नाहीत. पण आता ही योजना बंद करण्यात येईल अशी चर्चा सुरू झाली आहे. ही चर्चा सुरू झाली त्याचं कारण काय, तर नीती आयोग. ते कसं, तर ते सांगतो. नीती आयोगानं देशातील 24 राज्यातील 5000 शेतकरी कुटुंबांचं सर्वेक्षण करायला सुरुवात केली आहे. यामध्ये महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. आता नीती आयोग सर्वेक्षण का करतंय, तर त्याचं कारण म्हणजे PM किसान योजनेला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळं या योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा झाला याचा आढावा घेण्यासाठी डेव्हलपमेंट मॉनिटरिंग अँड इव्हॅल्युएशन कार्यालयाच्या मदतीनं सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे. त्यातून 90 दिवसांमध्ये आढावा घेण्यात येणार आहे. त्यामुळे योजना बंद होईल की योजनेत काही बदल होतील याबद्दल अंदाज बांधले जात आहेत. केंद्र सरकारनं 2 फेब्रुवारी 2019 रोजी PM Kisan yojana सुरू केली. या योजनेतून वर्षाला 3 टप्प्यात 6,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. त्यातून शेतकऱ्यांना शेती कामांना मदत होईल या उद्देशानं सरकारनं योजना राबवल्याचं सांगितलं गेलं. अर्थात 2019 साली लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना सुरू केल्याचं जाणकार सांगतात. आता या योजनेला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे या योजनेचा आढावा घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. त्यासाठी काही निकष नीती आयोगाकडून ठरवण्यात आलेत. यामध्ये पीक पद्धतीत झालेला बदल, साठवणूक, बाजारपेठ, कुटुंबाच्या गरजा, आर्थिक स्वयंपूर्णता या बाबींचा विचार केला जाणार आहे. या निकषांच्या आधारे योजनेचं मूल्यमापन करण्यात येणार आहे. त्यासोबतच राज्य सरकारच्या पातळीवर योजनेच्या अंमलबजावणीत येत असलेल्या अडचणींचाही या सर्वेक्षणातून आढावा घेतला जाणार आहे. आणि त्यासाठी 2020-21 ते 2023-24 हा कालावधी निवडण्यात आला आहे. म्हणजेच काय, तर या 2 वर्षातील योजनेचा आढावा घेण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं लाभार्थी योजनांचा वापर करून मतदारांना भुरळ घातलेली आहे. एवढंच नाही तर केंद्र सरकारनं निवडणुकांच्या मैदानात लाभार्थी योजनांचा खुबीनं वापर केला. 2019 आणि 2024 मध्ये या योजनांची चलती राहिली. याच रणनीतीचा भाग म्हणून 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या अगदीच तोंडावर म्हणजेच 29 फेब्रुवारी रोजी PM किसान योजनेचा 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर यवतमाळ इथे जमा करण्यात आला. त्यावेळी पंतप्रधान narendra modi हजर होते. त्याला विकसित भारत संकल्पनेचा मुलामा सुद्धा सोयीस्कर पद्धतीने चढवण्यात आला. कारण केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे शेतकरी भरडून निघालेला आहे. सरकारच्या धोरणांमुळे गहू, तांदूळ, सोयाबीन, कापूस, कांदा, ऊस उत्पादकांची कोंडी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये सरकारविरुद्ध संताप धुमसतोय. शेतकऱ्यांमधील धुमसणाऱ्या संतापाला थंड करण्यासाठी पीएम किसानचा वापर केला गेला. त्यासाठी 16व्या टप्प्यात 90 लाख नव्या लाभार्थींची भर पडल्याचा दावाही केंद्र सरकारनं 16वा हप्ता वितरित करताना सांगितलं होतं आणि त्यातून शेतकरी हिताचं सरकार अशी शेखी सुद्धा पंतप्रधानांनी मिरवली होती. अंतरिम अर्थसंकल्पात या योजनेत वाढ करण्याच्या बातम्या सुद्धा पेरल्या गेल्या, पण वास्तवात मात्र अर्थसंकल्पात कसलीही वाढ करण्यात आली नाही. त्यानंतर भाजपनं जाहीरनाम्यात ही योजना पुढील 5 वर्ष सुरू ठेवण्याची आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळं विद्यमान भाजप सरकार पुन्हा सत्तेत आलं तर पीएम किसानचा गाजावाजा करीत राहील याबद्दल शंकाच नाही. कारण मध्यमवर्गीय ग्राहकांना खुश करण्यासाठी पीएम किसानचं मधाचं बोट शेतकऱ्यांना भुलवण्यासाठी केंद्राकडून वापरलं जातं असा आजवरचा अनुभव आहे. लोकसभा निवडणुकांचे 4 जून रोजी निकाल येतीलच. घोडा मैदान जवळच आहे, त्यात सत्ताधारी कोण असेल हेही स्पष्ट होईल. सत्ता मिळाल्यानंतर पहिल्या 100 दिवसात काही महत्त्वाचे निर्णय घेण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी नीती आयोगानं हालचाली सुरू केल्यात. PM Kisan Samman Nidhi योजनेचा आढावा घेणं हाही नव्या सरकारच्या कार्यक्रमाचा भाग असणार आहे आणि त्यामुळं या योजनेत काही बदल करण्यासाठी नीती आयोगानं PM Kisan योजनेचं मूल्यांकन करण्याचं काम सुरू केलं आहे. एकूणच PM Kisan yojana बंद होईल अशा चर्चा सुरू असल्या तरी PM Kisan योजनेत पुढच्या काळात काही बदल केले जातील अशी शक्यता अधिक दिसते आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. लहान दूध उत्पादक शेतकऱ्यांना गोदरेज कॅपिटलनं क्रीमलाईन डेअरी आणि द्वारा ई डेअरीच्या भागीदारीनं कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रासह दक्षिणेकडील राज्यातील दूध उत्पादकांना कर्ज मिळणार आहे. जनावरांची खरेदी आणि देखभाल करण्यासाठी गोदरेज विनातारण कर्ज उपलब्ध करून देणार आहे. कर्ज मंजुरी जलद व्हावी तसंच कर्ज परतफेड करताना 2 वर्षांचा कालावधी देण्यात येईल अशी माहिती गोदरेजचे व्यवस्थापकीय संचालक मनीष शहा यांनी दिली आहे. दूध उत्पादकांना कर्जाचा फायदा होईल, दूध उत्पादनात वाढ होईल असाही दावा गोदरेजनं केला आहे. मनीष शहा म्हणाले, कृष्णागिरी जिल्ह्यात कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. आमचं लक्ष तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील दुग्ध व्यवसायाला जोडण्यावर आहे असंही शहा म्हणाले. क्रीमलाईन दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती करणारी गोदरेज ॲग्रोवेटची उपकंपनी आहे. गोदरेज जर्सी या ब्रँड अंतर्गत दुग्धजन्य पदार्थाची विक्री करतं. पुढची बातमी पाहूयात. खरीप हंगामात कृषी सेवा केंद्रातून खरेदी केलेल्या बियाणं, खतं, कीटकनाशकांची गुणवत्ता आणि दर्जाबाबत शेतकऱ्यांकडून होणाऱ्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी लातूर जिल्ह्यात 11 तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. यातील एक कक्ष जिल्हा तर उर्वरित 10 कक्ष प्रत्येक तालुका स्तरावर सकाळी 8 ते रात्री 8 दरम्यान सुरू राहणार असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी RT Jadhav आणि जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी सुभाष चोले यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना आवश्यक त्या प्रमाणात आणि गुणात्मक दर्जाच्या कृषी निविष्ठा MRP दरानं उपलब्ध होण्यासाठी आणि शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी कृषी विभागातील गुणनियंत्रण निरीक्षकांमार्फत नियंत्रित कृषी सेवा केंद्र आणि कृषी निविष्ठांची तपासणी करण्यात येते. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना केंद्रांवरून कृषी निविष्ठांची खरेदी करताना काही अडचणी अथवा खरेदी पश्चात खरीप हंगाम संपेपर्यंत कृषी निविष्ठांचा दर्जा आणि गुणवत्ता आदीबाबत संशय आल्यास अथवा त्यात फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यास शेतकऱ्यांना तक्रार निवारण कक्षात गाऱ्हाणं मांडता येणार आहे. तक्रार करताना स्वतःच्या सर्व तपशिलासह लेखी अर्जासोबत कृषी निविष्ठांच्या खरेदीची पावती, सातबारा, होल्डिंग आदी कागदपत्र जोडणं आवश्यक आहे. जिल्हा कक्षाच्या 8788091401 या व्हॉट्सअप क्रमांकावर तक्रार पाठवता येईल असं जाधव यांनी सांगितलंय. पुढची बातमी पाहूयात. राज्यात मागील 2 आठवड्यापासून पूर्वमोसमी पावसासह वादळी वाऱ्यानं धुमाकूळ घातलाय. राज्याच्या विविध भागात पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. कोल्हापूर जिल्ह्यात मागच्या काही दिवसात झालेल्या वळवाच्या पावसानं जोरदार झोडपून काढलंय. दरम्यान वादळी वारा, गारांचा पाऊस आणि झालेला मुसळधार वळीव पावसानं कोल्हापूर जिल्ह्यात पीक, खाजगी आणि सार्वजनिक मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत 1,05,47,000 रुपयांहून अधिक रुपयांचं नुकसान झालंय. चंदगड तालुक्यात सर्वाधिक 57,89,500 रुपयांचं नुकसान झालंय. गेल्या 2 आठवड्यात झालेल्या वळीव पावसात अनेक ठिकाणी घरांच्या छतावरील पत्र उडाली आहेत. भिंतींची पडझड, शाळांचं स्मशान शेडचं नुकसान मोठ्या प्रमाणावर झालंय. पावसासह जोरदार येणाऱ्या वाऱ्याचा फटका या सर्वच मालमत्तांना बसत असल्याचं चित्र आहे. विदर्भ मराठवाड्यातही शेतकऱ्यांना पावसाचा मोठा फटका बसतोय, त्यामुळं शेतकरी हवालदिल झाले आहेत. पुढची बातमी पाहूयात. सरकारच्या महाडीबीटी पोर्टलवर शेतकरी योजना या शीर्षकाखाली अनुदानावरील बियाण्यांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची सुविधा आहे. खरीप हंगामातील बियाण्यांसाठी या सुविधेवरून शेतकऱ्यांनी शुक्रवारपर्यंत म्हणजेच 24 मे पर्यंत ऑनलाईन अर्ज करावेत असं आवाहन धाराशिवचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने यांनी केलंय. यात राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत पीक प्रात्यक्षिक बाबी अंतर्गत एका एकरासाठी 22 किलो सोयाबीन प्रमाणित बियाणे 40 रुपये, प्रमाणित बियाणे वितरण बाबी अंतर्गत 20 रुपये, अन्न व पोषण सुरक्षा अभियान कडधान्य अंतर्गत तूर, मूग आणि उडदाच्या 10 वर्षातील वाणासाठी 50 रुपये किलो, तर तूर, मूग, उडदाच्या 10 वर्षावरील वाणासाठी 25 रुपये किलो दरानं अनुदान उपलब्ध होणार आहे. तूर, मूग, उडीद पीक प्रात्यक्षिकासाठी अन्न आणि पोषण सुरक्षा अभियान पौष्टिक तृणधान्याअंतर्गत बाजरी तसंच खरीप ज्वारी पीक प्रात्यक्षिकासाठी, तर अन्न आणि पोषण सुरक्षा अभियान भरड धान्य अंतर्गत मका पीक प्रात्यक्षिकांसाठी एका एकरासाठी 100% अनुदानावर बियाणं उपलब्ध होणार असल्याचं माने यांनी सांगितलं आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.